आज या मोर्चाच्या निमित्तानं अहिल्यानगरमध्ये दाखल झाला, तर आपण या मोर्चाच्या निमित्तानं आपल्या प्रतिक्रिया आमच्या चॅनलला द्यावा.
आज आपण अहिल्यानगर शहरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यातील लहूशक्ती आणि भीमशक्तीच्या वतीने हे सोनई येथील संजय वैरागरवर जो अमानुषपणे हत्याचा प्रयत्न झाला, त्याला किडनॅपिंग, हत्या करणे अशा गुन्ह्यामध्ये जे काही आरोपी अटक, तीनच आरोपी अटक दाखवलेले आहेत 11पैकी आणि उर्वरित आरोपींना फरार करण्यात आलेला आहे. यामध्ये पोलीस प्रशासनाचा खूप मोठा वाटा आहे त्या आरोपींना फरार करण्यामागे. तर आम्ही सर्वप्रथम पोलीस प्रशासनाचा आणि येथील प्रशासनाचा जाहीर निषेध करतो की आमच्या मातंग समाजाच्या तरुणावर इतका भयानक हल्ला होतो, त्याला उचलून घेऊन जातात, त्याला मारहाण करतात आणि त्याला जीवच मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु सुदैवाने तो सर्व वाचलेला आहे. तर यामध्ये जे कुणी हे जातीवादी आहेत, या जातीवाद्यांना मी आमच्या लहूशक्ती आणि भीमशक्तीच्या वतीने एक सांगू इच्छितो की तुम्ही जो तुमच्या मनात जो गैरसमज निर्माण करून घेतलेला आहे की आमच्या मांगा महाराजा पोरांना तुम्ही उचलून नेऊन मारणार आहात, तो तो गैरसमज तुम्ही सर्वप्रथम मनातून काढून टाका. की आता इथून पुढं लहूशक्ती आणि भीमशक्ती एकत्र झालेली आहे आणि तुमचा आता बाप तयार झालेला आहे या जिल्ह्यामध्ये. असे काही कार्यकर्ते आम्ही तयार केलेले आहेत, त्या सडेतोड उत्तर दिलं जाईल इथून पुढे प्रत्येकाला. वाराच्या बदल्यात वारच केला जाईल इथून पुढे, हे मी प्रशासनाला सांगतो. आणि प्रशासनाने एवढे करूनही जर त्या आरोपींना, उर्वरित आरोपींना लवकरात लवकर अटक केली नाही आणि ज्या सोनईमध्ये ज्या त्यांनी जो मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये जाहीरपणे सांगितलेलं आहे की तुमच्या संजय वैरागरला उचलून नेऊन आम्ही, असं म्हटलंय, आम्ही उचलून नेऊन त्याचे हातपाय तोडलेले आहेत आणि आता त्याला आम्ही जीवच मारणार आहोत त्या परत बाहेर आल्यानंतर. म्हणजे प्रशासन झोपलेलं आहे का? हे SP साहेब झोपलेले आहेत का? जिल्हा अधिकाऱ्यांना हे दिसत नाही का? एवढ्या सर्वांच्या समोर एवढी मोठी बाईट दिल्यानंतर जर तो व्यक्ती सर्वांना दिसतो आहे, आरोपी आहे, त्याला सह आरोपी का करत नाही? त्याला का पाठीशी घालत आहे प्रशासन? हा माझा सर्वप्रथम इथल्या प्रशासनाला हा सवाल आहे. आणि तुमच्या आमच्या लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या तुमच्या पत्रकार बंधूंचे मी स्वागत करतो की तुम्ही याला कुठंतरी वाचा फोडत आहात की जी मराठी ॲक्टिव्हच्या वतीने आमची जी तक्रार आहे ती तुम्ही प्रशासनाच्या दरबारी आमच्या मार्फत, तुमच्या मार्फत कशी तरी पोहोचवत आहात ॲक्टिव्ह मराठीच्या मार्फत. तर मी तुमच्या सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो आणि.